हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम साधी, सोपी आणि झटपट होणारी गिलक्याची भाजी. तर वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 2 गिलके घेतलेले आहेत. गिलके स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन्ही गिलके मी बारीक अशा प्रकारे फोडी करून चिरून घेतलेले आहेत. ही भाजी एकदम झटपट होणारी, साधी, सोपी आणि रुचकर अशी आहे. ह्या भाजीला आमच्याकडे गिलके म्हणतात, काही लोक घोसाळेही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटद्वारे कळवा. गिलक्याची भजीही खूप छान लागतात. त्याचाही व्हिडिओ मी कालच पोस्ट केलेला आहे, तोही तुम्ही चेक करू शकता. आता या ठिकाणी मी इथे सर्व गिलके चिरून घेतलेले आहेत. गिलक्यांबरोबरच मी इथे एका बाउलमध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडे पाणी टाकून मुगाची डाळ भिजत टाकलेली आहे, जेणेकरून आपली भाजी लवकर शिजेल. लगेचच आपण आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई तापवून घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी हिंग टाकून घेतलेला आहे. तेलावरती जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर हिंग टाकायचं आहे. हिंगही छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे. त्यानंतर लगेचच बारीक चिरलेले गिलके टाकायचे आहेत. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गिलके तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिटे इथे झाकण ठेवायचे आहे आणि गिलके छान तेलावरती शिजवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढणार आहोत आणि त्यानंतर इथे आले लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आले लसूणची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 ते 4 मिनिटे आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आता इथे 2 ते 4 मिनिटे झालेले आहेत, त्याला छान पाणीही सुटलेले आहेत आणि 80% गिलके आपले शिजून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. सर्व स्पायसेस टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचे आहे.
त्यानंतर थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून सर्व स्पायसेस भाजीमध्ये मिक्स होतील. थोड्या वेळानंतर बघू शकता आपली भाजी तयार आहे. इथे ह्या स्टेजला तुम्ही कोरडी भाजी म्हणूनही वापरू शकता, परंतु इथे मी रस्सा भाजी करणार आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला इथे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आणि त्यानंतर तोही भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. कूट छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने कोरडी भाजी खूप छान लागते, पण आज मी इथे पातळ भाजी करत आहे. त्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचे आहे. आता इथे आपली भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घालूया. इथे आपली भाजी तयार आहे. गरम गरम सर्व करूया. या पद्धतीने नक्की तुम्ही भाजी करून बघा, कशी वाटली तेही कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.